नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मस्त आणि मजेत असाल. मी अश्विनी स्वागत करते तुमचं आपल्या Stich with ashwini या चॅनलमध्ये. तर शिवणकाम क्लास आपण चालू केला होता, पण काही कारणानिमित्त मला तो काही कंटिन्यू करता आला नाही. खूप दिवस झाले व्हिडिओ काही त्याच्यावरती कंटिन्यू येत नव्हते, पण आता मी प्रयत्न करेल की एक दिवस आड नक्की तिथे व्हिडिओ अपलोड करेल. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी होत्या ज्या काही व्हिडिओची वाट बघत होत्या, पण काही कारणानिमित्त मला ते काही पॉसिबल होत नव्हतं. पण आता माझा हाच प्रयत्न असेल की कमीत कमी वेळात जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचे आणि पाहूयात की तुम्ही सुद्धा किती प्रॅक्टिस करताय. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आले शिवणकाम क्लास करत असताना तर तुम्ही बिनधास्त मला इंस्टाग्रामला DM करू शकता किंवा कमेंट सेक्शनमध्ये जरी विचारलं तरीसुद्धा मी त्याचे आन्सर तुम्हाला देत जाईल. तर आज आपण शिकणार आहोत फोरटक्स ब्लाऊज. याआधी आपण बॅक साईडचं कटिंग कसं करायचं, बाही कटिंग ज्या की मी दोन पद्धतीने तुम्हाला सांगितलेल्या आहेत, या व्यतिरिक्त योगपट्टीचं कटिंग, कोणती योगपट्टी कोणत्या पॅटर्नसाठी वापरायची हे सुद्धा सांगितलेलं आहे. त्यानंतर मग शिलाई कामाचे थोडे 2-4 व्हिडिओ तिथे अपलोड केलेले आहे. अजून जरी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण शिकणार आहोत फोरटक्स ब्लाऊज. सुरुवातीला काय होतं, तुम्ही या फील्डमध्ये जर नवीन असाल तर शिकायला थोडंसं अवघड वाटतं, पण एकदा आपण रियाज केला, सराव केला की सर्व गोष्टी कशा सोयीस्कर किंवा आणि समजून जर तुम्ही पाहिलं तो जो व्हिडिओ असेल तो, तर मी तुम्हाला गॅरंटी देते की व्यवस्थित तुमच्या लक्षात येईल. कोणतीही गोष्ट शिकताना सुरुवातीला थोडीशी कठीण वाटते, पण सराव केल्याने कोणतीही गोष्ट अशक्य राहत नाही, त्यामुळे सराव चांगला करा. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल आणि जे काही चार्ट असतील, त्यानंतर जे कटिंग वगैरे आपण पाहिलेलं असेल ते सर्व मी कम्युनिटी पोस्टमध्ये टाकत असते, जेणेकरून जरी व्हिडिओ पाहिला तुम्हाला व्यवस्थित लक्षात आलं नाही तरीसुद्धा डायग्राम पाहून तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. तर चला जास्त न बोलता पटकन आपण फोरटक्स ब्लाऊजचं कटिंग सुरू करूया. फोरटक्स ब्लाऊज शिवण्यासाठी जी काही मेजरमेंट आपल्याला लागणार आहे ते सुरुवातीला स्टेप बाय स्टेप पाहून घेऊयात, म्हणजे आपल्याला डायग्राम काढायला सोपं जाईल. सगळ्यात पहिले ब्लाऊजची उंची आहे 12 इंच, तर नेहमी उंचीमध्ये 1 इंच मिळवायचा आहे, म्हणजे आपण ज्यावेळेस डायग्राम काढणार आहोत त्यामध्ये उंची प्लस 1 इंच. जर उंची माझी 12 इंच आहे तर त्यामध्ये प्लस 1 इंच केल्यानंतर 13 उंची इतकी आपली तयार होणार आहे. त्यानंतर मग छाती आहे 30 इंच आणि 32 इंच. 1 नंबर आणि 2 नंबर हे काय आहे हे मी आधीच्या क्लास डे फर्स्टमध्ये सांगितलेलं आहे. अजून जरी तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तिथे जाऊन तुम्ही पहा. त्यानंतर मग लागणार आहे आपल्याला कंबर. कंबरचा सुद्धा आपण चौथा भाग घेणार आहोत, ज्याप्रमाणे आपण छातीचा चौथा भाग घेतो त्याचप्रमाणे. तर कंबर आहे 30 इंच, त्याचा चौथा भाग येणार आहे 7.5 इंच म्हणजे 7.5. आता बाही आणि दंडघेराचा आपल्याला इथे काही गरज नाही, त्यासाठी फक्त आपल्याला लागणार आहे पुढचा गळा. पुढचा गळा आपला आहे 6चा, मागचा गळासुद्धा आपल्याला काही लागणार नाही. म्हणजे इथं फक्त आपल्याला 4 मेजरमेंट पाहिजे आहेत, उंची, छाती, त्यानंतर कंबर आणि पुढचा गळा, फक्त एवढेच मेजरमेंट आपण घेणार आहोत. या व्यतिरिक्त आपल्याला लागणार आहे मुंडा खोली, फ्रंटक्स पॉईंट आणि दहावा भाग.
आता हे मुंडा खोली, फ्रंटक्स पॉईंट किंवा दहावा भाग कुठून घ्यायचं याची मी कम्युनिटी पोस्टमध्ये ऑलरेडी सर्व मेजरमेंटसाठी मुंडा खोली, फ्रंटक्स पॉईंट किंवा दहावा भाग किती घ्यायचा याचे चार्ट अपलोड केलेला आहे. तुम्ही तिथे जाऊन सर्व मापासाठी जो काही फ्रंटक्स पॉईंट, मुंडा आणि दहावा भाग किती घ्यायचा तिथे जाऊन पाहू शकता. तर आता हे सर्व तुम्हाला ऑब्व्हियसली क्लिअर झालेलं असणार आहे. यामध्ये जर काही डाऊट असेल तर नक्की मला कमेंट करून विचारा, तिथे मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईल. तर चला आता आपण डायग्राम काढायला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले तर आपल्याला उंची घ्यायची आहे. ब्लाऊजची उंची आहे आपल्याला 12 इंच. सांगितल्याप्रमाणे त्यामध्ये 1 इंच आपल्याला प्लस करायचा आहे, म्हणजेच आपण उंची टाकणार आहोत 13 इंच. तर मेजरिंग टेपवरती 12 प्लस 1 इंच म्हणजे 13 इतकी मला इथे उंची घ्यायची आहे. पहा, 0 पासून 13 पर्यंत मी येथे टिक मार्क करून घेते, म्हणजे ब्लाऊजची संपूर्ण उंची जी काय आहे ती 12 प्लस 1 इंच आपल्याला 13 उंची भेटलेली आहे. आता हा जो पॉईंट आहे इथपासून इथपर्यंत आपण याला एक अंक देऊयात, म्हणजे तुम्हाला मला सांगताना व्यवस्थित लक्षात येईल. इथे आपण देणार आहोत 0 आणि त्यानंतर जिथपर्यंत आपण उंची घेतलेली आहे त्या अंकाला आपण 1 नंबर असा नंबर देऊया, म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल. म्हणजे 0 ते 1 मी घेतलेली आहे पूर्ण उंची अधिक 1 इंच. त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला 1 ते 2 अंतर. तर 1 ते 2 अंतर इथपासून इथपर्यंत मी टाकणार आहे, ते असणार आहे माझ्या कमरेचा चौथा भाग अधिक 1 इंच. आता कंबर जी आहे ती आहे माझी 30 इंच, त्यामध्ये प्लस 1 इंच करायचा आहे. आता सुरुवातीला कमरेचा चौथा भाग काढून घेणं आपल्याला गरजेचं आहे. 30 इंचाचा चौथा भाग येतो 7.5 इंच म्हणजे 7.5, त्यामध्ये 1 इंच मिळवल्यानंतर होतं 8.5. तर आता इथे 1 ते 2 अंतर हे जे आहे ते मी घेणार आहे 8.5 इंच आणि याला सुद्धा मी 2 नंबर देणार आहे. आता 0 ते 1 आणि 1 ते 2 हे अंतर आपण किती घेतलं हे तुमच्या व्यवस्थित लक्षात आलं असेल. या पद्धतीने जे काही 0 ते 1 आणि 1 ते 2 अंतर आहे ते माझं घेऊन झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे 0 ते 3 अंतर. 0 ते 3 आपण घेणार आहोत गळा रुंदी. बॅक साईडला जर तुम्ही पाहिलं असेल तर कंपल्सरी आपण गळा रुंदी जी आहे ती घेतलेली आहे 2 इंच, पण समोरच्या बाजूला जे आहे गळा रुंदी आपण 2.5 इंच घेणार आहोत, कारण की पसरट गळा झालेला पाहिजे. नाहीतर मग जर कमी रुंदीला घेतला तर व्ही शेप किंवा अदर कोणतेही शेप तयार होऊ शकतात. त्यासाठी नेहमी कंपल्सरी 2.5 इंच तुम्हाला इथे गळा रुंदी घ्यायची आहे. बॅक साईडला आपण 2 इंच गळा रुंदी घेतली होती, कारण की शोल्डर उतरू नये म्हणून. तर ही ट्रिक जी आहे ती तुम्ही तो लक्षात ठेवा. तर 0 ते 3 मी घेत आहे 2.5 इंच आणि हे कंपल्सरी सर्व मापांसाठी समानच असणार आहे. इथे मी देते 0 ते 3. आता हे अंतर सुद्धा तुमच्या लक्षात आलं असेल की 0 ते 3 हे घेतलेलं आहे मी गळा रुंदी. आता आपल्याला घ्यायचं आहे 3 ते 4. 3 ते 4 असणार आहे आपली शोल्डर पट्टी. शोल्डर पट्टी कस्टमरच्या आवडीनुसार तुम्हाला घ्यायची आहे. आता माझं जे कस्टमर आहे त्यांची शोल्डर पट्टी आहे 2.5 इंच, त्यामध्ये कंपल्सरी आपल्याला अर्धा इंच मिळवायचा आहे. जर तुमच्या कस्टमरची शोल्डर पट्टी 2 इंच असेल तर त्यामध्ये अर्धा इंच मिळवल्यानंतर 2.5 इंच होतं, तर हे अंतर जे आहे तुम्हाला 2.5 इंच घ्यायचं आहे.
पण माझं जे कस्टमर आहे त्याची जी काही शोल्डर पट्टी आहे ती आहे 2.5 इंच, म्हणून मी त्यामध्ये अर्धा इंच मिळवणार आहे, जे की अंतर होईल मग 3 इंच. तर अर्धा इंच कशासाठी मिळवायचं आहे? अर्धा इंच जे आहे ते बाही जोडण्यासाठी आपल्याला जाणार आहे, त्यासाठी आपण इथे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतो. आता हे अंतर झालं 3 ते 4. जोपर्यंत तुम्ही जे काही नंबर आहे त्यानुसार लक्षात ठेवणार नाही तोपर्यंत तुमच्या काही लक्षात व्यवस्थित येणार नाही, त्यासाठी नंबरिंग देणं खूप जास्त गरजेचं आहे. आता मला घ्यायचं आहे 0 ते 5 हे अंतर. 0 ते 5 असणार आहे छातीच्या मापानुसार मुंडा खोली, ज्याची की मी ऑलरेडी चार्ट कम्युनिटी पोस्टमध्ये ॲड केलेला आहे. मुंडा खोली आहे 5 इंच, म्हणून मी 0 ते 5 जे अंतर आहे ते घेणार आहे 5 इंच. तुमचं जे काही छातीचं मेजरमेंट असेल त्यानुसार तुम्ही मुंडा खोली घ्यायची आहे. प्रत्येक छातीच्या मेजरमेंटसाठी मुंडा खोली वेगवेगळी असणार आहे. 32 मापासाठी 5 इंच आहे म्हणून मी इथे 5 इंच घेतलेला आहे. आता मला टाकायचं आहे 5 ते 6 इंच हे अंतर. 5 ते 6 इंच हे अंतर असणार आहे आपल्याला छातीचा चौथा भाग. त्यामध्ये कोणताही प्लस वगैरे तुम्हाला करायचं नाही, जो काही चौथा भाग असेल तो तुम्हाला घ्यायचा आहे. पण छातीचं मेजरमेंट घेताना नेहमी 2 नंबर छातीचं माप घ्यायचं आहे, हे मी आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं आहे. आता 32चा चौथा भाग येतो 8, म्हणून मी इथे घेत आहे 8. आणि त्यानंतर ही सरळ जी लाईन आहे ती मी ड्रॉ करून घेईल. हे अंतर झालेलं आहे माझं 5 ते 6, जिथे की मी घेतलेला आहे छातीचा चौथा भाग. त्यानंतर 6 पासून जी काही खाली आपण कमरेची लाईन घेतली होती ती तुम्हाला जॉईन करून घ्यायची आहे. या पद्धतीने जो काही स्क्वेअर आहे आपला तो तयार झालेला आहे. 5 ते 6 अंतर घेऊन झाल्यानंतर जी काही गळा रुंदी आणि शोल्डर पट्टीचा आपण माप घेतलं होतं त्या लाईन ज्या आहे त्या सरळ तुम्ही जो काही छातीचा चौथा भाग घेतलाय त्याला जुळवून घ्यायचा आहे सरळ एका लाईनमध्ये. अशा पद्धतीने जो काही गळा रुंदी आणि आपली जो काही शोल्डरचा भाग आहे तो आपल्याला भेटलेला आहे. आता इथून आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. समोरच्या भागाला मुंड्याचा आकार देताना कंपल्सरी इथून 1 इंच तुम्हाला घ्यायचा आहे. हा जो कॉर्नर आहे तिथपासून तुम्ही 1 इंच कंपल्सरी पुढे घेऊन इथे जो काय आहे तो मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. याला आपण देणार आहोत 7 ते 8 हा अंक, जिथे की आपण मुंड्याचा आकार देणार आहोत. आणि गोलाकार पद्धतीने जे आहे ते याला तुम्ही जोडून घ्यायचं आहे. व्यवस्थित गोलाकार आकार द्यायचा आहे, कुठेही चुकता कामा नये. तर अशा पद्धतीने जो काही मुंड्याचा आकार होता तो सुद्धा आपला घेऊन तयार झाला आहे. आता आपण घेणार आहोत एक्स्ट्राचं मार्जिन. ब्लाऊज पीसनुसार तुम्हाला कपडा किती शिल्लक राहतो त्यानुसार तुम्ही मार्जिन जे काय आहे ते घ्यायचं आहे. आता माझा जो ब्लाऊज पीस आहे तो खूप मोठा आहे, त्यामुळे मी इथे 1.5 इंच इतकं मार्जिन घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घ्या. जर कस्टमरचं मेजरमेंट मोठं असेल तर मार्जिन कमी घेतलं तरी चालेल, पण 1.25 इंच इतकं कमी नको, कारण कधी कधी काय होतं ब्लाऊज पीस चुकल्यानंतर मार्जिनमध्ये आपण त्याला ॲडजस्ट करू शकतो, त्यासाठी मार्जिन व्यवस्थित घ्या.
2 इंच घेतलं तरी चालेल, 2 इंचपेक्षा जास्त नकोय. आता हा जो पार्ट आहे तो आहे मार्जिनचा, म्हणजे जिथे की तुम्ही फिटिंगच्या टीप वगैरे ज्या आहेत त्या मारणार आहात त्याला आपण म्हणतो मार्जिन. जिथे आपण 0 हा आकडा दिलेला आहे, जिथे की आपण संपूर्ण उंची घेतली होती ब्लाऊजची, तिथपासून आता आपल्याला खाली गळा उंची जी आहे ती घ्यायची आहे. आता इथे कस्टमरच्या आवडीनुसार मी गळा उंची घेणार आहे. पुढील गळा आहे माझा 6 इंच, म्हणून 0 पासून जो काही खाली आकडा येतो तो मी इथे घेणार आहे आणि गळ्याची उंची टाकणार आहे. तर इथे आहे 6 इंच. गळ्याची रुंदी आपण घेतलेली आहे 2.5 इंच, तीच तुम्हाला इथे कंटिन्यू करायची आहे आणि 2.5 इंचावरती मार्क करून हा जो बॉक्स आहे तो तयार करून घ्यायचा. या पद्धतीने. त्यानंतर इथपासून इथपर्यंत आपण अर्धा इंच घेऊन पुढच्या गळ्याचा आकार देणार आहोत. आवडीनुसार कस्टमरच्या गळ्याचा आकार तुम्ही घेऊ शकता, पंचकोनी घ्या, पान गळा घ्या किंवा कोणताही गळा घेतला तरी चालेल. हा आपला झाला आहे पुढचा गळा. इथपर्यंत होप सो की तुमच्या व्यवस्थित लक्षात आलं असेल की नेमकं काय घ्यायचं आहे. आता आपण घेणार आहोत खाली असलेला जो काही बॉक्स आपण तयार केला इथपासूनचं मेजरमेंट. तर तुम्ही जो काही एक आकडा घेतलेला आहे तिथपासून तुम्हाला वरती 1-1 इंच इतकं अंतर घ्यायचं आहे या पद्धतीने. आता नंबरिंग भलेही मी इथे दिलेले नसले तरीसुद्धा तुम्हाला नंबरिंग जे आहे ते कम्युनिटी पोस्टमध्ये मी संपूर्ण डायग्राम टाकेल, तिथे तुम्हाला व्यवस्थित पाहायला होतील. या बाजूने 1-1 इंच वरती घेतल्यानंतर इकडल्या बाजूने सुद्धा तुम्हाला 1-1 इंच वरती घ्यायचं आहे आणि ह्या ज्या लाईन आहेत त्या तुम्हाला ड्रॉ करून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित पद्धतीने सरळ रेषा जोडून घ्यायची. तर अशा पद्धतीने जो काही 2 लाईन होत्या त्या आपण ड्रॉ करून घेतल्या. आता आपल्याला घ्यायचा आहे फ्रंटक्स पॉईंट. तो घेण्यासाठी 0 पासून तुम्ही जो काही टेप असेल मेजरिंग टेप तो ठेवायचा आणि जो काही फ्रंटक्स पॉईंट असेल छातीच्या मापानुसार तो तुम्हाला घ्यायचा आहे. छातीच्या मापानुसार फ्रंटक्स पॉईंट आहे 9 इंच, त्यामध्ये कंपल्सरी अर्धा इंच तुम्हाला प्लस करायचा आहे. छातीचं माप जर तुमचा 34 इंच असेल तर तुमचा फ्रंटक्स पॉईंट किती आहे हे तुम्हाला चार्टमध्ये पाहून त्यामध्ये कंपल्सरी अर्धा इंच मिळवायचा आहे आणि त्यानंतर तो फ्रंटक्स पॉईंट घ्यायचा आहे. आता छातीच्या मापानुसार 32ला फ्रंटक्स पॉईंट येतो 9 इंच, त्यामध्ये अर्धा इंच मिळवल्यानंतर होतं 9.5 इंच. तर 9.5 इंचावरती मी मार्क करून घेतला आणि त्याला बी हा आकडा दिला आणि ही जी रेषा आहे ती आपल्याला सरळ जिथपर्यंत मार्जिन आहे तिथपर्यंत तुम्हाला जोडून घ्यायची आहे. इथे घेतलेली आहे मी फ्रंटक्स पॉईंटची लाईन. तिथपासून बी पासून आपल्याला जो काही आकडा घ्यायचा आहे तो सी आकडा आपला येणार आहे. तिथे तुम्हाला घ्यायचा आहे छातीचा 10वा भाग, ज्याचा की चार्ट मी ऑलरेडी कम्युनिटीमध्ये टाकलेला आहे. छातीचा 10वा भाग आहे आपला 3.25 इंच. यामध्ये पण कंपल्सरी तुम्हाला अर्धा इंच मिळवायचा आहे, इथे विसरायचं नाही, कंपल्सरी अर्धा इंच मिळवायचा फ्रंटक्स पॉईंट आणि 10वा भागमध्ये. तर माझा 10वा भाग आहे 3.25 इंच, त्यामध्ये आता मी अर्धा इंच मिळवणार आहे. आता पहा 3.25 इंच इथपर्यंत येतं, त्यामध्ये मी अर्धा इंच मिळवलं म्हणजे जो काही 10वा पॉईंट आहे छातीचा 10वा भाग तो माझा इथे आलेला आहे. तिथपासून सरळ रेषा आपल्याला खाली घ्यायची आहे.
जो काही आपला मिडलचा टक्स आहे तो आपल्याला इथे भेटून जातो. त्यानंतर मग बाकीचे टक्स कसे घ्यायचे मी तुम्हाला व्यवस्थित सांगते. तर पहा, आता हा आकडा आपला आलेला आहे सी. तर सी जो लेटर आहे आपला तिथपासून तुम्हाला पलीकडे 1.25 इंच आणि इकडे 1.25 इंच घ्यायचा आहे बाकीचे टक्स तुम्हाला घेण्यासाठी. आता पहा, इथपासून मी घेतलेला आहे 1.25 इंच आणि ह्याच टक्सपासून मी इकडे परत घेतलेला आहे 1.25 इंच. तर आपला हा जो टक्स असतो छातीच्या बाजूला तो आपल्याला दिसलेला आहे. आणि आता इथे पाव पाव इंच अंतर घेऊन आपण हा जो टक्स आहे तो आखून घेऊयात. आता एक टक्स तर तुम्हाला भेटलं, त्यानंतर प्रश्न येतो मधल्या टक्सचा. तर मधला टक्स घेण्यासाठी जो काही मेन टक्स तुमचा आलेला आहे तिथपासून अर्धा इंच पलीकडे आणि अर्धा इंच इकडच्या बाजूला घेऊन हा टक्ससुद्धा कंप्लीट करून घ्यायचा. शेवटी मी तुम्हाला सर्व लेटर टाकून देईल म्हणजे व्यवस्थित तुमच्या लक्षात येईल. आता सांगताना लेटरची संख्या नेमकी कोणती असेल हे माझ्या व्यवस्थित लक्षात येत नाही, त्यामुळे खूप जास्त जम्बलिंग होतं. पण नंतर मी सर्व लेटर यावरती टाकेल म्हणजे व्यवस्थित तुम्हाला दिसेल. तर पहा, या पद्धतीने जो काही मधला टक्स होता तो झाला. त्यानंतर इथपासून आता आपल्याला जो काही मार्जिनच्या बाजूला टक्स येतो तिथपासून आपल्याला अंतर घ्यायचं आहे. तर इथे मी एच हा आकडा देते म्हणजेच लेटर देते. तिथपासून आपल्याला खाली 1.5 इंच घ्यायचा आहे जो काही मार्जिनच्या बाजूला टक्स येणार आहे त्यासाठी. तर पहा, 1.5 इंच मी खाली घेतलं. इथपासून 1.25 इंच जो काही आकडा आपण घेतलेला होता, मेजरमेंट घेतलेला होता, तिथपासून हा टक्स आपल्याला जुळवून घ्यायचा आहे. जिथपर्यंत मार्जिन आहे तिथपर्यंत जुळवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये सुद्धा पाव पाव इंच घेऊन हा टक्ससुद्धा तुम्ही कंप्लीट करायचा आहे. जास्तीचा टक्स घ्यायचा नाही, फक्त पाव पाव इंच टक्सच आपला तिथे आलेला पाहिजे. आणि शिवताना सुद्धा पाव पाव इंचच आपल्याला शिवायचा आहे. आता प्रश्न येतो तो म्हणजे मुंड्याच्या बाजूचा टक्सचा. तर एच नंतर हा इथे मी आकडा देते आय. इथपासून जो काही तुमचा पॉईंट असेल तिथपासून परत तुम्हाला वरती सरळ रेषेमध्ये 1.5 इंच घ्यायचा आहे. पहा, टेप मी कशा पद्धतीने ठेवला आहे. इथपासून वरती तुम्हाला 1.5 इंच घ्यायचं आहे आणि त्यानंतर तिरका मुंड्यात हा टक्स तुम्हाला जोडून घ्यायचा आहे. या पद्धतीने पहा, डायग्राममध्ये व्यवस्थित तुमच्या लक्षात येईल. तिरक्या पद्धतीने जो काय आहे तो टक्स मी जुळवून घेतला आणि त्यानंतर इथे सुद्धा पाव पाव इंच तुम्हाला अंतर घेऊन हा टक्ससुद्धा कंप्लीट करून घ्यायचा आहे. सर्व टक्स जे आहे ते पाव पाव इंचाचेच असणार आहे. 4 टक्स येतात ह्या ब्लाऊजमध्ये, त्यामुळे याला 4 टक्स ब्लाऊज असं म्हणतात. या पद्धतीने जो काही 4 टक्स ब्लाऊजचा आपला डायग्राम होतो ते कंप्लीट झालेला आहे. पण 4 टक्स ब्लाऊजला आता शेप द्यायचा कसा, तर पहा या पद्धतीने जो काय आहे गोलाकार शेप तुम्ही देऊन घ्यायचा आहे.
या पद्धतीने जो काही फोरटक्स ब्लाऊज आहे तो परफेक्टली आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे, पण त्यासोबत योगपट्टी कोणती लागणार आहे हे सुद्धा तुमच्या व्यवस्थित लक्षात आलं पाहिजे, कारण की योगपट्टी मी तुम्हाला दोन प्रकारच्या सांगितलेल्या आहेत, त्या पण तुम्ही व्यवस्थित लक्षात घ्या. जी काही योगपट्टी दोन्ही बाजूने आपण त्याला आकार दिलेला आहे ती योगपट्टी याला लागणार आहे. कम्युनिटीमध्ये मी ही जी डायग्राम आहे याचा फोटो, त्यानंतर मग फ्रंटक्स पॉईंट 10वा भाग याचा चार्ट, त्यासोबत फोरटक्स ब्लाऊजचं कटिंग आणि त्याला लागणारी योगपट्टी हे सर्व तिथे ॲड करते. कम्युनिटीमध्ये जाऊन नक्की चेक करा, तिथे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. तर चला आता आपण याचं सर्व जे काही डायग्राम आहे ते कट करून घेऊयात. कट करताना हा जो काही गोलाकार आकार आपण दिलेला आहे तिथपासून तुम्हाला अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. ब्लाऊजचं शिवण कसं करायचं आहे किंवा फोरटक्स ब्लाऊज कसा शिवायचा याचा सुद्धा आपण व्हिडिओ लवकर करूयात पोस्ट, म्हणजे व्यवस्थित तुम्हाला ते सुद्धा लक्षात येईल. या पद्धतीने फोरटक्स ब्लाऊजचं कटिंग आपलं झालेलं आहे. जर यामध्ये तुम्हाला काही डाऊट असेल तर नक्की मला कमेंट करून विचारा. बाकी तुम्ही प्रॅक्टिस करा, 2 ते 3 वेळा डायग्राम काढून बघा, तेव्हाच तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. वेगवेगळे मेजरमेंट घ्या म्हणजे कुठेही चुकायला नको. तर चला भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.